जा, पुढे जायचं.
आम्ही सरपंचांच्या पण ही मागणी केली का तुम्ही लवकर दखल करा म्हणून.
चला. तुम्हाला पाहिजे ना?
छकुली त्यांना सांग माझ्या पप्पांना नाही भेटलं पाहिजे, बाकी काही नाही करू पटकन, कारण माझ्या पप्पांना
माझ्या पप्पांना
कारण माझ्या पप्पांना
मी अपंग आहे,
ज्यांना
न्याय भेटला पाहिजे
माझे
ज्यांनी मारले तुझ्या
म्हणा.
पप्पाच माझी जिम्मेदारी होती.
पप्पांना लवकरात लवकर अटक करा. कर.
माझ्या पप्पाला
नाही बरं, जाऊ जाऊ, नको नको करू, काय जायचं जाऊ.
तिचे एवढे का तिचे पप्पा तिचं सगळं होतं आणि तो चान्स आधार तुटलेला आहे
नको करू, चल चल
आज लेकरं कोणाच्या जवळ सोडायचं सांगा
त्यांचा.
पप्पा जास्त जीव होता असं दिसतंय.
बरं.
हा, जास्त ते आणि तिच्या बाळाचं जुनिया कशी आहे हे लोकांना माहिती नाही आणि तिच्या बापाचा जास्त तिला आधार होता.
चकुली.
आता ती कोणत्या जीवावर राहणार आहे? आमच्या डोळ्यासमोर त्याला फाशी दिली
त्यांना चालता येत नाही.
हे असं आम्ही असा धंदा करतो, आम्हाला काही जमीन आहे का
पाहिजे, बाकी एवढंच म्हणणे.
हे आता याची त्यांची परिस्थिती अशी ना, पण
जमीन?
आम्ही एकदम नाही का जेव्हा खाऊ तेव्हाच आमचं पोटचं पाणी चालतं, बाकी आम्हाला हक्कच पाहिजे.
कसं
आणि 8 दिवसात त्याला फाशी झाली पाहिजे.
याला म्हणजे डायरेक्ट अशी शिक्षा झाली पाहिजे शेवटची.
घंट्यामध्ये त्याला सापडला पाहिजे.
ही त्यांची सखी आहे.
मी त्यांची भाऊजाई वारकी. त्याला 24 तासामध्ये धरून द्या आम्हाला.
नाही तर पोलिसांना नसेल दखल घेता आमच्याकडे देऊ शकतो आम्ही, आरोपीला कोणती पण सजा देऊ शकतो.
त्यांना शिक्षा द्या त्यांना काहीतरी.
बोल.
माझा दीर लई चांगला होता बाळा, माझा बाळा लई चांगला होता. त्यांना कोणची भांडण नाही, त्यांना नाही, काय नव्हते. त्यांचा स्वभाव एकदम भारी होता.
आणि त्यांना फसून आज त्यांचा घात केलेला आहे.
त्यांचा फसून घात केलेला आहे. नाही तर आम्ही ते येऊन पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसू. आमचा सगळा आदर होता तो. त्यांची लहान लहान लेकर आहे, त्यांची मुलगी पण एक अपंग आहे, त्यांची दोनच लेकर आहे, त्यांच्यावर आमचा सगळं परिवार होता.
हे आमच्या सारखी बारकरी बारकरी दीड आहेत
आमच्या घरामध्ये तेवढेच होते फक्त बोलणारे चालणारे, आम्हाला दापणार दडपणार वाले, तेच आमच्यामध्ये नाही आहेत.
आज तिसरा दिवस उगला तरी पण त्यांना अटक नाही केलं. याच्यावर आणि तुम्ही पोलिसांनी कारवाई घेतलीच पाहिजे.
त्याला 24 तासामध्ये आमची विनंती आहे, त्याला 24 तासामध्ये धरून द्या, त्याला फाशीची शिक्षा दे, एवढंच आमची फक्त मेहरबानी आहे.
त्याच्या नाही माग पुढं, त्याला नाही लेकरं नाही बाळ नाही काही. तो गेला सगळ्यांना तर ते संन्यासीच आहे, पण दुसऱ्याची संन्यासी करून गेला ना उघडी लेकरं बाळ सोडून.
आमची आज लहान लहान लेकरं बाळ उघडी पाडली त्यांनी.
काय उपयोग आहे मग? आमचा एवढं मोठं भाऊ वारलाय, ते जर असं मर्डर करत असेल खुले आम तर काय उपयोग आहे मग अशा गोष्टींना?
पहिले या गोष्टीचं कारवाई केलेली होती त्या गोष्टीचं त्यांना त्यावेळेला ताकीद जर दिली असती
एवढी कारवाई असून सुद्धा आज माझा भाऊ वारला.
पोलिसांनी जर आधी दखल घेतली असती घटना टळली असती.
तर ही गोष्ट घडली नसती.
घडली नसते. आज माझा भाऊ दुनियेत असते, त्यांची पोरं सोरं कशाला उघड्यात पडली असती?
इथून मागं गुन्हा दाखल केलेला.
नसते झाली ना उघडी.
गुन्हा बी दाखल झाला तरी पण त्यांना त्यांना अटक नाही केलं पोलिसांनी आणि त्यांनी कारवाई पण केली नाही.
त्यांनी बोलले समजून घ्या, तुम्ही तुमच्यात समजून घ्या, तेच आम्हाला तेच सांगायचं
आणि आम्हाला याचा न्याय पाहिजे, बाकी नाही. लहान लहान पोरं त्यांनी गेलेले त्यांना म्हणजे डायरेक्ट फाशी
नाही. त्याला एवढे तुम्ही आज 48 तास झाले, इथल्या पुढल्या 24 तासात त्याला जर नाही लवकरात लवकर अटक जर झाली आणि आमच्या घरातल्या कुठल्याही माणसाला, आमच्या दाजींना,
एवढे 24 तासात जर त्यांनी अटक नाही जर त्यांना केली तर आम्ही डायरेक्ट उपोषणाला तिथे येऊन बसू.
डायरेक्ट त्यांना फाशी दिली पाहिजे.
बहिणीला, कुठल्या कोणत्याही गोष्टीला काय जर झालं तर याला आम्ही जबाबदार, त्याला जे या गोष्टीची शान.
त्यांना आमच्या समोर फाशी झाली पाहिजे, बस आमचं एवढंच मागणं आहे सरकारकडे.
आमचा भाऊ जेवढी चांगली वागणूक होती, त्याचा कधी कोणचा वाद नव्हता, कोणत्या सगळं काय सर्वांसोबत ते चांगलं हसून खेळून होते, तरी पण त्याने असं केलं.
म्हणजे एवढं चांगलं वागून पण त्या गुन्हेगाराने त्याला एवढं दिवसा ढावा वर्ष दिवसाचा त्याने त्याचा खून केला, मर्डर केलेला आहे. आणि आमची एवढी मागणी त्याला म्हणजे या या पुढच्या 24 म्हणजे 8 तासामध्ये त्याला अटक करून त्याला डायरेक्टली फाशी देईल. आज छोटे छोटे पोरं कोपऱ्याने रडतात.
आणि अजून भरपूर आहेत आता ते ते ठेवलेले आहेत.
आहेत का?
जाऊ.